मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम चोवीस तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, two D echo, X ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क आपल्याच Beed शहरात Shivajirao heart care and imaging centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
नाही सेफ वाटलं पाहिजे नंतर हा इश्यू झाला.
हम्म. नाही नाही त्या कंप्लेंट करत डायरेक्ट मला पर्सनली सरांचा नंबर आहे, तुमचा पण मी नंबर घेते, डायरेक्ट माझा नंबर द्या.
येस,
पर्सनली कधीही कधीही रात्री असू दे, दिवसा असू दे, मुलींना मुलांना कधीही अनसेफ वाटणार नाही, सेफच वाटेल असं मला कधीही फोन करायला
बरं, ठीक आहे.
तुमचा नंबर देऊ शकतो.
सांगा. मला माझा नंबर द्या आणि कधीही काही वाटलं त्यांना मला डायरेक्टली मला फोन केला तरी चालेल. त्यांच्यावर तो हां म्हणजे त्यांना पण अनसेफ वाटणार नाही आणि उद्या परत अशी पण भीती नको की कंप्लेंट केली तर मला नंतर टार्गेट केलं जाईल
खूप छान. मग हा परत काय करेल हीच भीती असते
हम्म, हम्म, हम्म. तीच तीच भीती असते बाकी.
असं नाही. नाही असं काहीच गोपनीय पद्धतीने आणि एक कोणताही व्यक्ती मला येऊन भेटला की असं असं होतंय, आपण त्याच्यावर कारवाई करू.
आता काय होतं मॅडम, ते ते हत्या कलमांतर्गत त्याला अं, जामीन झाली. तो कंप्लेंट करण्याला वाटतं की बाबा याला सोडून दिलं, मग आता आपण असं
लगेच एक मिनिटात जामीन.
नाही, कसं असतं, आपले सुप्रीम कोर्टचे जजमेंट्स आहेत वेगवेगळे.
असं होऊन जातं ते ते त्यांना एवढं
आता ते नवीन कायदे आले त्याच्यामध्ये सात वर्षापर्यंत शिक्षा असल्यावर आपण त्याला नोटीसवर सोडणे याचा अर्थ सोडणं नाहीये, त्याच्यावर जी कारवाई रीतसर होणार असते ती होतच असते, फक्त त्याला त्यावेळेस आपल्याला अटक वगैरे करता येणार नाही.
शात त्याला सोडून नोटीस पण ते त्यांना अं, जे कंप्लेंट करतात त्यांना हे नॉलेज
त्यांना नाही.
नाही नाही पण त्यांना असं नाही, त्याच्यामध्ये आपण जेव्हा ती नोटीस देतो त्यांनी बाहेर जाऊन त्याला नोटीसचा गैरवापर केला तर आपण त्याला अरेस्टही करू शकतो, त्यामुळे ती तो पण एक धाक आहेच.
नसतं, त्यांना वाटतं की बाबा सोडून दिलं असं होतं. येस, काय.
Beed शहरातील प्रसिद्ध डॉक्टर मुजाहिद यांचे ब्रेन केअर हॉस्पिटल व संकल्प व्यसनमुक्ती केंद्र आहे. येथे सर्व प्रकारच्या मानसिक आजारावर व व्यसनावर उपचार केले जातात. संपर्क खाजा कॉम्प्लेक्सच्या मागे, एकता नगर, जालना रोड, Beed.
नाही, गेल्या दोन दिवसात काही अशा घटना शहरात घडल्या जिथं की नशेच्या भरात काही मुलींना छेडछाड होणं, त्याच्यावरनं वादविवाद निर्माण होऊन त्याला एक वेगळा जातीय धार्मिक असा रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या गोष्टींना आळा बसणे आणि तसेच शाळा कॉलेजेसच्या जागी गस्त वाढवणे, पथक आणि चौकीची तिथं उपाययोजना करणं यासाठी आम्ही माननीय एस पी साहेब आणि आताच आपण पाहिलं D Y S P madam यांना भेटून बोललेलो आहोत आणि त्या गोष्टींवर ते कारवाई करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय. तसंच येणारा काळ सणावाराचा आहे, आता त्यावेळेस आपण अजून जास्तीचं सतर्क राहणं गरजेचं आहे आणि कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स काय काय घेता येतील याबद्दल काही चर्चा केली.
एस पी सरांची भेट घेतली आहे, काय चर्चा झाली, काय मागण्या होत्या?
अ, मागच्या चार पाच दिवसांमध्ये अ, आपल्या तरुण मुली ज्या कॉलेजमध्ये जातात त्यांची अक्षरशः रेकी करून त्यांना एकटं घरात बघून अ, घराच्या बाहेर उभा राहून छेडखानी केली जाते काही ग्रुप्सकडून. आणि असंही आमच्या काही का- कानावर कंप्लेंट्स आल्या होत्या की एखादा अ, तरुण आहे तर त्याला रस्त्यात एकटं प- बघून त्याला चाकूचा धाक दाखवून त्याला काही जुन्या धमक्या देणे, जु- जुन्या विषयाकडून धमक्या देणे. आणि मुलींच्या छेडखानीचे प्रकार मात्र एका ठराविक ग्रुपकडून खूप वाढलेत आणि ही कंप्लेंट सहसा कुणी देत नाहीत, मुली घाबरतात आपल्या. परंतु एका मुलीनी तशी डेअरिंग केली आणि ती कंप्लेंट आम्ही तिच्याकडून करून घेतली. आणि त्या कंप्लेंट नंतर एस पी साहेबांना आम्ही जे- जेव्हा भेट घेतली तेव्हा सांगितलं की बाबा एक कंप्लेंटवर तुम्ही ॲक्शन घेतली तर ह्या टोळक्यांना थोडा त्यांचा बंदोबस्त आपल्याला करता येईल आणि अजून मुली कंप्लेंट द्यायला पुढे येतील. कारण कसं आहे, मुली तरुण वयातल्या असल्या आणि असं छेडखानी झाली आणि अंगावर येणे, मारहाण करणे, फॅमिलीतल्या लोकांना मारहाण करणे म्हणजे भयानक प्रकार चालू आहेत बीडमध्ये. आणि काही ठराविक गटच हे कामं करतात, त्यांच्याविषयी आम्ही चर्चा केली. आणि अजून अशी आमची चर्चा झाली की बाबा मुलींसाठी जे आपला दामिनी पथक होतं, चिडीमार पथक होतं, त्यांची गस्त थोडी वाढवा. जिथे जिथे क्लासेस आहेत, कॉलेजेस आहेत, जिथे मुली एकट्या येतात घरी, अशा ठिकाणी त्यांची गस्त वाढवण्याची अ, विनंती आम्ही केली. आणि दुसरी एक विनंती आम्ही केली की जिथल्या जिथल्या चौक्या सध्या बंद आहेत, पोलीस चौक्या, जसं की राजीव गांधी चौक आहे, आपली अ, माळीवेस आहे, परत अ, अजून कुठले बंद आहेत, बालेपीरची एक आहे, बलभीम कॉलेजची एक आहे, अशा चौक्या बंद आहेत, तर त्या तत्काळ सुरू कराव्यात असं निवेदन आम्ही दिलं. आणि काही चौक्या आपल्याला आता नाळवंडी नाक्याला, नवगन कॉलेज आहे, तेलगाव नाका, आदित्य कॉलेजचा एरिया जो सुनसान एरिया आहे, तर अ, अशा ठिकाणी पण चौक्याचं थोडंसं अ, आम्ही मागणी केली. तर ज्या चौक्या बंद आहेत त्या तत्काळ सुरू करा करती करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले एस पी साहेबांनी. आणि डी वाय एस पी मॅडमना पण आम्ही भेटलो तर त्यांनीही थोडंसं महिलांच्या प्रश्नाकडे मी तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेईल, माझा पर्सनल नंबर मी सगळ्यांना देईन असं आश्वास- आश्वासन आम्हाला दिलं. आणि एक वाईट ह्याचं वाटतं की असे जेव्हा घटना घडतात तेव्हा त्याला धार्मिक रंग दिला जातो आणि मॉब जमवला जातो. मॉब जमवला की ज्या गरीब मुली असतात, त्यांच्या घरचे साधारण मिडल क्लास लोक असतात, त्यांना मॉबची भीती असते. तर ही भीती नागरिकांच्या मनातून घालावी असं आम्ही अ, विनंती एस पी साहेबांना केली. त्याला धार्मिक रंग देऊ नये आणि धार्मिकता याच्यात आणू नये, कारण सगळेच नागरिक हे सेम असतात. एकत्र येऊन सगळ्यांनी अशा गुन्हेगारी वृत्तीला आळा घातला पाहिजे. ड्रग्जचंही प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ड्रग्ज घेऊन असे गुन्हेगार मोकाट सुटलेले आहेत आणि त्यांच्या अशा ऍक्टिव्हिटीज वाढत आहेत. तर ह्याही गोष्टी आम्ही काही निदर्शनास आणल्या.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.